ते तर माझे वडीलच होते आणि तुमचा कुणाचा तरी भाऊ, कुणाचा तरी मामा किंवा कुणाचा तरी काका असतील, पण ते माझे एक वडील होते. मला प्रत्येक क्षणाला त्यांची आठवण येते. आज पूर्ण महाराष्ट्र हळहळतोय, ते दुःख व्यक्त करतोय. फक्त मी यामधून एकच विनंती करते की आपल्याला सर्वांना न्याय मिळाला पाहिजे आणि जी तुमची साथ आहे ती आम्हाला कायमस्वरूपी हवी आहे. फक्त न्याय मिळूच तर नाही तर पुढच्या आमच्या वाटचालीसाठी
अमर रहे, अमर रहे. Santosh Deshmukh यांना, Santosh Deshmukh यांना अमर रहे, अमर रहे.
हळूहळू चला, हळूहळू.
आरोपीला फाशीची शिक्षा.
ओके.
शिवाजी महाराजांना घडवलं आणि जे संस्कार त्यांना दिले ते संस्कार आज आपण जपत आलोय आणि त्या संस्कारामुळे हा लढा हा लढा आपण इथपर्यंत आलाय आणि जी तुमची साथ आहे आमच्यासोबत त्यामुळे आज हा लढा उभा राहतोय आणि आपल्याला अन्यायाकडून न्यायाकडे जायचंय. आणि जे आज माझ्या वडिलांसोबत घडलं ते तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आणि या घटनेच्या आधी ज्या घटना झाल्या त्यांना सगळ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. जे की हा लढा असा उचलून धर म्हणजे हा लढा लढू शकले नाहीयेत परिस्थितीमुळे, त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि हा न्याय आपण मिळवण्यासाठी जे असे मोर्चे निघतात त्यामध्ये मी विनंती करते की तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी व्हा. आणि ते तर माझे वडीलच होते आणि तुमचा कुणाचा तरी भाऊ, कुणाचा तरी मामा किंवा कुणाचा तरी काका असतील, पण ते माझे एक वडील होते. मला प्रत्येक क्षणाला त्यांची आठवण येते. आज पूर्ण महाराष्ट्र हळहळतोय, ते दुःख व्यक्त करतोय. फक्त मी यामधून एकच विनंती करते की आपल्याला सर्वांना न्याय मिळाला पाहिजे आणि जी तुमची साथ आहे ती आम्हाला कायमस्वरूपी हवी आहे. फक्त न्याय मिळूच तर नाही तर पुढच्या आमच्या वाटचालीसाठी तुम्ही आम्हाला अशीच साथ द्या. आणि मुख्यमंत्र्याला मी एवढीच विनंती करते की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्या. या जिजाऊच्या जन्मस्थानावरून मी तुम्हाला ही विनंती करते की लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा अशी द्या की जे आज जे म्हणजे माझ्या वडिलांसोबत घडलंय किंवा त्या दुसऱ्या काकांसोबत घडलंय, ही घटना दुसरे दुसऱ्यांदा करताना त्या आरोपीला सुद्धा वाटलं पाहिजे की नाही, त्यावेळेस ती शिक्षा खूप झाली आणि ही शिक्षा माझ्यावर येईल म्हणून त्याने सुद्धा हा गुन्हा न करता अशी तुम्ही शिक्षा त्या आरोपींना द्या आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्या, एवढीच विनंती करते.